नमस्कार मित्रांनो, आजकाल आपली बदललेली धावपळीच्या लाईफस्टाईलमुळे आजाराचं प्रमाणसुद्धा खूप वाढलं आहे आणि कुठलाही मोठा आजार हा आपल्याला अचानक एक दिवस होतो असं नसतं. बराच काळ आधीपासूनच शरीरामध्ये अनेक त्यासाठी बदल घडत गेलेले असतात. वेळोवेळी शरीर आपल्याला त्याचे संकेतसुद्धा देत असतं, परंतु आपल्याला त्याबद्दल माहिती नसते, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष होतं. परिणामतः अचानक एक दिवस काहीतरी मोठा गंभीर आजार आपल्यासमोर येतो. अचानक I C यूमध्ये ॲडमिट करण्याची सुद्धा वेळ येते. तर अशी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून वेळच्या वेळेला योग्य हेल्थ टेस्ट करणं, चेकअप करणं, आपला जो health score आहे तो जाणून घेणं हे खूप आवश्यक आहे. आणि यासाठी मॉडर्न सायन्समध्ये अनेक अशा महागड्या टेस्ट देखील उपलब्ध आहेत. अगदी न संपणारी अशी त्याची यादी आहे, परंतु यातली कुठलीही टेस्ट आपल्याला आपल्या पूर्ण शरीराचा health score हा सांगू शकत नाही. पण हजारो वर्षांपूर्वी आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये एक सूत्र लिहून ठेवलेलं आहे की जे आपण समजून घेतलं तर अगदी घर बसल्या एक रुपयाही खर्च न करता सहजतेने आपला जो health score आहे तो आपण जाणून घेऊ शकतो आणि पुढे येणाऱ्या गंभीर मोठ्या आजारांपासून कायम लांब राहू शकतो. करायचं काय आहे तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करू नका. आणि हो, अर्थातच व्हिडिओच्या शेवटी आपल्याला कायम निरोगी राहण्यासाठीचे तीन घरगुती उपाय सुद्धा पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात आधी आपण सूत्र काय आहे ते पाहूयात. सूत्र आहे समदोषः समाग्निश्च समधातू मलक्रियाः प्रसन्न मन आत्मा इंद्रिय स्वस्थ इत्यभिधीयते. म्हणजेच स्वस्थ मनुष्याचे पाच क्रायटेरिया सांगितलेले आहेत. त्यातील सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे समदोषः. आपल्या शरीरामध्ये त्रिदोष म्हणजेच वात, पित्त आणि कफ हे सांगितलेले आहेत. कायम निरोगी राहायचं असेल तर हे तीनही दोष सम अवस्थेमध्ये, बॅलेन्स अवस्थेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. सारखंच तुम्हाला काहीतरी पित्त वाढतंय, पित्ताचा त्रास होतोय किंवा कफ होतोय किंवा वाताचा काहीतरी त्रास होत असेल तर वेळीच त्याकडे लक्ष देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा पॉइंट म्हणजे समअग्नी. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये जठरामध्ये खाल्लेल्या अन्नाचं पचन करण्यासाठी एक प्रकारचा अग्नी असतो, जठराग्नी. तर हा अग्नी जर का सम असेल, प्राकृत असेल, दोन वेळेला चांगली कडकडून भूक लागते आणि भूक लागल्यानंतर खाल्लेलं अन्न सुद्धा व्यवस्थितपणे पचतंय. कुठलेही पोट फुगणं, पोट जड होणं, गॅसेस, मळमळ, ढेकरा असा कुठलाही त्रास होत नाही आणि खाल्लेलं व्यवस्थित अंगी लागतंय, तर हा अग्नी आपला सम आहे असं समजून घ्यायचं. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समधातू. आपल्या शरीरामध्ये सप्त म्हणजे सात धातू सांगितलेले आहेत, जे की शरीर धारण करतात. देहधारणामध्ये धातवहा असं सांगितलं जातं. ते म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. जर हे धातू सम अवस्थेमध्ये असतील, कुठलीही कमतरता किंवा अतिरेक नसेल तर शरीर निरोगी असतं. रक्त व्यवस्थित असणं, एच बी चांगलं असणं, मांस म्हणजे मसल व्यवस्थित असणं, मेद म्हणजे फॅट ना जास्त ना कमी, हाडं, सांधे, दात हे मजबूत असावेत, मज्जावह संस्था व्यवस्थित काम करतात आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही प्रजनन संस्था ही ठीक असणं, त्वचा, केस, नख प्राकृत असणं, हे सर्व जर नीट असेल तर धातू सम अवस्थेमध्ये आहेत असं समजायचं. चौथा मुद्दा आहे मलक्रिया, म्हणजे शरीरामध्ये तयार होणारे टॉक्सिन्स, नको असलेले घटक, मूत्र, पुरीष आणि स्वेद हे तिन्ही मल रोजच्या रोज सहज बाहेर पडत असतील, दुर्गंध येत नसेल, पोट साफ होत असेल, लघवी व्यवस्थित होत असेल तर तुमचा health score चांगला आहे असं समजा. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, प्रसन्न मन, आत्मा, इंद्रिय. म्हणजेच तुमचं मन प्रसन्न आहे, उत्साही वाटतंय, फ्रेश वाटतंय, रात्रीची सात ते आठ तासांची झोप शांत लागते, कुठल्याही औषधाशिवाय येत असली तर. तर इथे मानसिक आरोग्यासह शारीरिक आरोग्यास देखील प्राधान्य दिलं आहे. हे पाच पॉइंट तुम्हाला समजले, एका कागदावर लिहून काढा आणि जे व्यवस्थित आहे त्याला टिक करा, जे व्यवस्थित नाही त्याला फुली मारा. कुठल्याही पॉइंटला दुर्लक्षित करू नका, कारण पुढे जाऊन त्याचं गंभीर आजारामध्ये, गंभीर आजाराच्या स्वरूपामध्ये रूपांतर होऊ शकतं. यासाठी आपल्या चॅनलवर आपण वेळच्या वेळी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. कुठलीही आरोग्य समस्या असेल तर ते व्यवस्थित करण्यासाठी मी मार्गदर्शन करते. आणि आता आपण थोडक्यात तीन उपाय पाहणार आहोत. पहिला आणि महत्त्वाचा उपाय, लाईफस्टाईल सुधारणा. रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा. शक्यतो नऊ ते दहा वाजता झोपायला सुरुवात करा.
सकाळी पाच ते सहाला नैसर्गिकपणे जाग येईल. पोट साफ होणं, भूक लागणं, दिवसभर ऊर्जा यामध्ये देखील सुधारणा होईल. दुसरा उपाय आहे आहार योग्य असणं. ताजं घरचं पौष्टिक अन्न खावं. फळं, भाज्या या आवर्जून घ्याव्या. Food, packet food, junk food, hotelling हे सर्व टाळावं. आणि तिसरा उपाय आहे व्यायाम. रोज किमान पंधरा ते वीस मिनिटं व्यायाम करा. योगासन, प्राणायाम हे उत्तम आहेत किंवा तीस मिनिटे चालायला जा. दुसरा मोठा उपाय म्हणजे बॉडी डिटॉक्स. वर्षातून एक ते दोन वेळा सात दिवस सलग कडुलिंबाचा रस उपाशी पोटी घ्या. दहा ते पंधरा एम एल रस पाण्यात काढलेला घेतल्यानंतर तीस मिनिटं काहीही खाऊ नका. याने टॉक्सिन्स, पित्त, उष्णता कमी होते, रक्तशुद्धी होते, गर्भाशयाचे आजार देखील कमी होतात, कॅन्सर सारख्या आजारांपासून देखील शरीर दूर राहतं. तिसरा उपाय, रात्री दूध प्लस सुंठ प्लस तूप किमान एकवीस दिवस हे सलग घ्या. गरम दूध प्लस पाव चमचा सुंठ आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. पचन, झोप, हाडे, सांधे हे सर्व मजबूत होतात. संजीवनीसारखं कार्य करतं. तर नक्की तुमचा health score जाणून घ्या आणि हे उपाय नक्की ट्राय करून बघा. कायम निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील याचा फायदाच होईल. कमेंटमध्ये तुमचे अनुभव देखील लिहायला विसरू नका. आणि हो, अजून आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेल याच ठिकाणी याच चॅनलवरती एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.